यानंतर या रुद्र शिबिराला मार्गदर्शन करण्यासाठी डॉक्टर वडेपुरेकर साहेब यांना विनंती करतो की आपण मनोगत व्यक्त करावं.
आज रुद्र शिबिराचे कितवी 14वे कितवी आहे 14वे हा 14 मे ते 14 जून ही तारीख आहे आणि कितवा आहे?
14वा.
14वा हे रुद्र शिबिराचा कार्यक्रम आहे. दरवर्षी 200 ते 300 मुलं येऊन इथं रुद्र शिबिराचं प्रशिक्षण घेऊन आपला उदरनिर्वाह करण्यासाठी इथून जातात. दरवर्षी आम्ही येतो त्या कार्यक्रमास. गुरुमाऊलीच्या सानिध्यात हे सर्व कार्यक्रम होत असतो. आदरणीय गुरुमाऊलीच्या चरणी, दोन्ही गुरुमाऊलीच्या चरणी साष्टांग दंडवत. तसेच आपले उमरग्याचे आमदार आदरणीय स्वामीजी यांचं पण या ठिकाणी आलेले आहे. त्यांचं नांदेड जिल्ह्याच्या वतीने, सर्व जंगम समाजाच्या वतीने हार्दिक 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 अभिनंदन करतो त्यांचं. तसेच श्रावण जंगमजी समाजाचं अहोरात्र काम करत आहेत, त्यांचं पण या नांदेड नगरीमध्ये किंवा नांदेड जिल्ह्यामध्ये मुखेड तालुक्यामध्ये त्यांचं पण स्वागत करतो. तसेच आमचे हिरेमठ साहेब, डॉक्टर बेळेकर साहेब, आमचे समाजाचे बॅकबोन असणारे आमचे आदरणीय गजानन स्वामीजी, गंगाधर स्वामी काटकळंबेकरजी सतत 30 वर्षापासून हे दोघे जणही आमच्यासोबत काम समाजाचं करतात. अहोरात्र आम्ही परिश्रम करून समाजसेवा करण्याचा अहोरात्र छोटा मोठा प्रयत्न करत असतो आणि समाज त्याच्यामुळे बराचसा घडलाय असं म्हणायला काही हरकत नाही. उपस्थित सर्व स्टेजवरील मान्यवर, समोर बसलेले या मुलांचे वडील, गावातील प्रतिष्ठित नागरिक, वेळ झालेला आहे. आमदार साहेबाला बरेचसे काम असतात, बरेच लवकर आलेत. 11चा कार्यक्रम म्हणून आम्ही थोडं 10 मिनिटं लेट झालो, सॉरी. कार्यक्रम करते वेळेस काय अडचणी येतात आणि ह्या लेकरांना एक महिना हे प्रशिक्षण देऊन यांना सांभाळून यांच्या पायावर उभं करणं फार मोठी जिम्मेदारी असती आणि ती जिम्मेदारी आमचे गुरुजी नागनाथ इतके समर्थपणे पेलतात, त्याच्याबद्दल त्यांचं सगळ्यांनी कौतुक करावं, टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं.
आज एज्युकेशन मध्ये एवढं कॉम्पिटिशन वाढलेलं आहे. आज नांदेड जिल्ह्यात ते 2 UPSC मध्ये सिलेक्ट झाले, पास झालेत. MPSC असो, UPSC असो, बँकेची परीक्षा असो, क्लर्कची असो, तलाट्याची असो, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम कंपल्सरी झालेला आहे. आणि ती एक्झाम एवढी अवघड आहे की सर्वसामान्याच्या बसची बात नाही. आणि चाळणी एवढी बारीक लागलेली आहे, त्याच्यातून गळून पडलेले काही 10% लोकच सर्व्हिसला लागतात, 15% अजून सर्व्हिसला. पण 75% लोकांचं काय, शिक्षणाचा पैसा नसतो, शिक्षण घेण्यासाठी त्यांना सुविधा नसतात. सर्वसामान्य जंगम समाजाच्या लेकरांना हे सगळ्या फॅसिलिटी पुरवल्या जात नाहीत. त्या माध्यमातून इथं पूजाविधी जर शिकले तर मला वाटते क्लास 2 ऑफिसरला सुद्धा फिकं पडतात, एवढं त्यांचं योगदान खूप मोठं असते. कारण का गावोगावी ज्यावेळेस पूजाविधी यांच्या होतात, वास्तू असो किंवा ग्रहशांती असो, नवग्रह असो, लग्न असो, अभिषेक असो, गादी असो, सगळ्यामध्ये आज हे लोक नाविन्यपूर्ण काम करत आहेत. 14वा हे रुद्रशिबीची सुरुवात आहे. दरवर्षी 300 म्हणजे 14 त्रिकम 42, 4000 पौरोहित्य आज आपण घडवलेले आहेत. आणि घडवण्यासाठी गुरु महाराज या सगळ्यांचं इथं मुखेडवासियांचा अथक परिश्रम घेत आहेत, त्यांचं अभिनंदन अभिनंदन. तसेच समाजकार्याचं काम करत आमचे श्रावणजी जंगम साहेब अहोरात्र फिरत आहेत. नांदेड जिल्ह्यात खूप सक्रिय झाले ते, बऱ्याचशा तालुक्यापर्यंत त्यांनी समाजकार्य करतात. गुरु महाराज म्हणतात की सगळ्यांनी मिळून समाजकार्य करावं, निश्चित करावं, सगळ्यांनी मिळून करावं आणि ते करण्याचे आमचं सुद्धा मानस आहे. निश्चित आम्ही त्यांच्यासोबत काम करू. पण जसं आता एखादे महाराष्ट्राचे लोक इस्रायलला शेती बघायसाठी नेतात, तर आम्हाला जंगम साहेबाला अशी विनंती आहे की सांगली, सातारा, सोलापूर तिकडे तुमचं काम बघण्यासाठी आम्हाला बोलवावं. आमच्या नांदेड जिल्ह्यात 30 वर्षाला काम चालूच आहे, पण तिकडे आम्हाला तुम्ही काय केलंय दाखवावं आणि तसंच आम्हाला बघून तुमच्या संग काम करण्याची आमची इच्छा आहे. कारण का जिल्ह्यात इथं ऑलरेडी काम चालूच आहे, तुम्ही परत त्याच्यात दुधात साखर टाकलेली आहे, पण तिकडे सुद्धा सांगली साताऱ्याकडे आम्हाला नेऊन तुम्ही कामाची व्यूहरचना सांगावी ही नम्र विनंती. परत समाजकार्य हे सोपं नाहीये, हे कार्य असो या समाजाचं कार्य असो. आताच गडगेकरनी शोकांतिका व्यक्त केली की एवढ्या खुर्च्या खाली आहेत, मोठं अवघड आहे समाजाला एकत्रित करणं. त्यावेळेस आम्ही वधूवर परिचय मेळावा घेतो तो प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल इंटिमेशन देतो. तिथं आल्यावर म्हणते तुम्ही फोन केल्यामुळे मी आलो, नाही तर मला खूप कामं होते. ही मेंटॅलिटी आपल्या समाजाची जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत आपण एकत्रित येऊ शकत नाही आणि एकत्रित झाल्याशिवाय आपले कुठले कामं होऊ शकत नाहीत, हे त्रिकाळ सत्य आहे. आज आपल्या भागातून एक आमदार आणि एक खासदार गेलेले आहेत, असे 4-5 खासदार आमदार गेले तर मंत्रालयात काहीतरी करतील. सगळे एकजूट व्हा, आपण एकत्रित या आणि एकत्रितपणाने समाजकार्य करा. सामाजिक, भौतिक, शैक्षणिक उन्नती करण्यासाठी सदैव या ठिकाणी धनिक लोक बी आहेत, श्रमिक लोक बी आहेत आणि आध्यात्मिक लोक बी आहेत. आध्यात्मिक अधिष्ठान जपणारे गुरुवर्य आहेत, गुरु साक्षात परब्रह्म आहेत. यांच्या सान्निध्यामध्ये समाजाला खूप घडवण्याचा ते अहोरात्र प्रयत्न करत आहेत. तुम्ही आमचं पण कर्तव्य आहे, आपण समाजासाठी काही देणं लागतो म्हणून आपण सुद्धा काम करावं. स्वाध्यायासारखं मातृ ऋण, पितृ ऋण आणि समाजाचं ऋण देणं लागते. माता पित्याचं ऋण मला माहिती नाही, ज्याला जन्माला घातलं त्याच्या पायावर उभं करणं पहिला परमार्थ आहे. त्याच्यानंतर उरलेला वेळ समाजासाठी द्यावा, ही नम्र प्रार्थना समाजासाठी आहे. पण समाज इतका स्वयंभू झालेला आहे, स्वार्थी झालेला आहे की त्याचं काम पडलं तेव्हाच येतो, एरवी त्याला यायला वेळ सुद्धा मिळत नाही. ही मोठी शोकांतिका आहे. एवढं मोठं औदुंबर महाराजांनी इथं उभं केलं. या ठिकाणी जर सगळ्या लोकांनी आले ते मंडप सगळं भरून जाते. दुसऱ्या समाजाचे कार्यक्रम या ठिकाणी होतात तर आम्हाला आश्चर्य वाटते की लोक किती जमतात. सांगतेच्या वेळेस तरी निदान हॉलमध्ये उभं टाकायला जागा रावणी. पुढच्या महिन्याच्या त्या तारख ज्यावेळेस होती यांचं शिबिराचं सांगता होती त्यावेळेस जास्तीत जास्त समाजाने यावं एवढी तरी प्रार्थना तुम्हाला मी करतो. जास्त लांब चाललेलं कारण की आमदार साहेबाला जायचं म्हणजे ते बराच वेळ झाला आलेले आहेत. सांगायला मी नेहमीच तुम्हाला सांगतो. परत एकदा तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो. मुलांनो, तुम्ही ह्या एक महिन्यामध्ये जे शिकाल जीवनभर तुम्हाला जीवनाची कलाटणी मिळणार आहे. आज मी बघतो की 14व्या वर्षी इथं जे शिबिरात काम केले ते पौरोहित्य करणारा माणूस आज फोर व्हीलर मध्ये फिरते. आज मुंबईला जाऊन एक आता परवाच मी ऐकलं, एक कुरुंद्याचा बाळू आणि 5-6 जण कुरुंद्याला गेले, 1.25 लाख दक्षिणा दिली एका वास्तुशांतीची. त्यांना पैसा कमी नाहीये, भरपूर मिळतं. पण विद्वान लेकर बना, विद्वान घर बनवा, चारित्र्य संपन्न राहा आणि आपल्या समाजाचं रक्षण करा. धर्म रक्षता रक्षिते. तुम्ही धर्माचं रक्षण करण्यासाठी ज्यावेळेस एवढ्या बालवयात इथं आलात, तुम्ही आजचे जे शिक्षण घेतात ते नाविन्यपूर्ण घ्या आणि सगळे या ठिकाणी गुरुवर्य शास्त्रीजी हे चांगलं शिकवतात आणि इथून जे घडलेले आहेत, महाराष्ट्रामध्ये दोनच असे पीठ आहेत ज्या ठिकाणी जंगम समाजाचे लेकरं घडतात, एक साखरखेडा आणि एक मुखेड. या दोन्हीच्या व्यतिरिक्त कुठं समाजासाठी कोणाला देणं घेणं उरलेलं नाही. समाज कुठं आहे माहिती नाही त्यांना, फक्त ते मोठेपणा करणे एवढ्यात. पण ग्रासरूटवर जाऊन खरंच माझ्या समाजाला जर वर उचलायचं असेल त्याला आध्यात्मिक शिक्षण, धार्मिक शिक्षण आणि तो अर्थार्जनानं सुद्धा वर उचलायचं असेल ते दोनच पीठ काम करत आहेत. हे मोठमोठ्या विद्यापीठाला फिकं पाडत आहेत. 4000 आज पौरोहित्य या ठिकाणून निघालेले आहेत. आज एक गादी करायचं म्हणलं तर 1100 रुपये घ्यायले, एक लग्नविधी करायचं म्हणलं तर 5000 11,000 पॅकेज झाले यांचं. एक वास्तुशांती करायचं म्हणलं तर 21,000 पासून पुढे आहे.
काय नाही, एक कुठलं एखादी होम हवन करायचं झालं तर 11,000, 21,000, 31,000 आणि सगळे गाड्या घोड्या घेऊन फिरत आहेत आणि सुंदर असं जीवन जगत आहेत. तर त्याप्रमाणे त्यांचे लेकरं सुद्धा डॉक्टर इंजिनियर बनत आहेत. 14व्या वर्षी इथं घेऊन हे असे शिबिरात होते, आज त्यांचे मुलं इंजिनियर डॉक्टर आहेत. त्यावेळेस आता गुरु महाराजाला एक विनंती करणार आहे, 14 वर्षामध्ये जेवढे जेवढे पौरोहित्य करतात त्यांना एक बोलवून त्यांची इतिहास आपण सांगावा आणि त्या लोकांना आपण एकत्रित बोलावं. तुम्ही इथून जे ज्ञान घेऊन गेलात त्याचं तुम्ही काय केलात, तुम्ही कसं जीवन घडलात. एक दिवसाचा आपण शिबिर ठेवू, त्या सगळ्या लोकांना मोबाईल नंबर नागनाथजवळ सगळंच आहे, त्यांना बोलून घेऊन आपण त्यांचा इतिहास जाणून घेऊ. म्हणजे तुमच्या लक्षात येईल गुरुमाऊलीने या ठिकाणी काय केलं आणि कसे ते जंगम समाज घडला, कसा गरिबीतून मुक्त झाला आणि अर्थार्जनानं संपन्न झालेला असा समाज आज इतका चांगला बनत चाललेला आहे. जंगम समाज विद्वान आहे, विभूषित आहे. प्रत्येक गावात 5 घरं, 7 घरं, 8 घरं, 10 घरं राहतात. 1.75% या जिल्ह्यामध्ये समाजाची संख्या आहे. मी ती सुद्धा जनगणना आम्ही केलेली आहे. 60 वर्षाचा इतिहास विचारलेला आहे आम्ही. तुमचं घर कुठं आहे, कोण्या दिशेला आहे, स्मशानभूमी कुणीकडे आहे, बाजूला कोणता समाज आहे, तर ते सगळे 60 कॉलम असे घेऊन आम्ही भरून जनगणना 8 वर्षापूर्वी गुरु महाराजच्या सानिध्यात जिल्ह्याची केली. 1.75% आपला जंगम समाज आहे, कमी नाही आहे नांदेड जिल्ह्यामध्ये. आणि त्या समाजाने जर एकत्रित आले तर काही करू शकतात, काही क्रांती करू शकतात. मी मागे एका कार्यक्रमामध्ये बोललो, म्हणलं साहेब आमच्या गावामध्ये किंवा एका गावामध्ये 5 जंगमाचे घर असतात, पण सगळ्या गावाचा इतिहास त्या माणसाला माहित असतो. 18 GB 32 GB pen drive आहे एक जंगमचं म्हणजे आमच्या इथला सगळ्या गावात काय आहे ते त्याला कळते, पण फक्त ते कोणाच्या सगळ्याची इथं पूजापाठ करायला जावं लागते म्हणून ते कोणाला सांगत नाही. पण कोण किती आहे, कोणाच्या उतरणीला किती मडके आहेत या स्वामीशिवाय कोणालाही माहिती नाही. ते स्वामी एवढे विचार विभूषित असतात, फक्त त्याला जाऊन एकांतात विचारा आपलं मत इथं कोणाला आहे, ती एक एक घर सांगेल तुम्हाला हे मत याला, हे मत याला आहे. या स्वामी समाजाला सांभाळण्यासाठी अहोरात्र सगळ्या पक्षाचे लोक आता एकत्रित येत आहेत. स्वामी म्हणजे कमी समजू नका, तुम्ही स्वतःला कमी समजू नका आणि सुंदर असं काम करा आणि समाज चांगला घडवा, समाज ज्ञानी बनवा, विद्वान बनवा, सुशिक्षित बनवा, आध्यात्मिक अधिष्ठान जपण्यासाठी समाज बनवा. कारण गुरु महाराज अहोरात्र परिश्रम करतात. गुरु महाराज चरणी साष्टांग पुन्हा प्रणिपात करतो. हे 14वा कार्यक्रम इतका सोपा नाही. दररोज यांना जेवण खावण, नाश्ता, चहा आणि प्रशिक्षण देतात. याच्यासाठी मी स्वामीजी चरणी साष्टांग दंडवत करतो आणि भावना वशवून काही बोललो असलं तर सर्व समाज मला माफ करील. माझे दोन शब्द याच ठिकाणी पूर्णविराम करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.